साहेब, सामाजिक समता संघाच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या पण नियुक्त्या केलेल्या आहेत. काय त्यांना काय शुभेच्छा द्याल आणि काय भावना आहेत नियुक्ती करताना, काय सांगाल?
खरं खरं तर आज अतिशय आनंदाचा दिवस आहे की आज आम्ही सामाजिक समता संघाच्या वतीने आणि या ठिकाणी त्यांना नियुक्त्या देऊन त्यांच्यावर एक चांगली जबाबदारी आम्ही त्या ठिकाणी देत आहोत. असंच कार्य त्यांनी पुढे करत राहावं.
साहेब, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन सगळे सामाजिक समता संघ अडीच तीन वर्षापासून काम करतोय, मोठं काम समाजामध्ये आहे. अजून की कोणता टप्पा गाठायचा, किती पल्ला गाठायचा, काय वाटतं?
समाजामध्ये अजून वंचित उपेक्षित जो घटक आहे तो अजूनही न्यायापासून वंचित आहे. त्यांना न्याय देण्याचं काम आम्हाला यापुढे तालुका असेल, जिल्हा असेल, राज्य असेल, मंत्रालयापर्यंत मुख्यमंत्री असेल किंवा संबंधित खात्याचे जे काही मंत्री असेल तिथपर्यंत त्या लोकांना लढा देऊन त्यांना न्याय देण्याचं काम आम्हाला यापुढे करायचं आहे.
साहेब, सामाजिक समता संघातर्फे आपण आता जसं उल्लेख केला आहे, मंत्रालयापर्यंतची लढाई लढल्या गेली, पण रस्त्यावरची लढाई अजून बघण्यात आली नाही. लवकरच वंचित उपेक्षित साठी रस्त्यावरची लढाई सामाजिक समता संघातर्फे लढल्या जाणार.
जरूर या ठिकाणी शासकीय लेवलला सुद्धा आणि रस्त्यावर सुद्धा आम्ही लढून या ठिकाणी न्याय देण्याचं काम आणि शासना झोपलेल्या शासनाला जागा करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
साहेब, सामाजिक समता संघातर्फे आपल्यातर्फे आपण गायरान जमिनीचा एक मोठा प्रश्न लावून धरलेला आहे. नवीनच एक जी आर आलेला आहे, एक परिपत्रक सध्या आलेलं आहे, याबाबत काय वाटतं?
परिपत्रक जे आहे, गायरान जमिनीचा प्रश्न जो हा एकोणीसशे एकावन्नपासूनचा आहे की ज्या लोकांना भूमिहीन लोकं आहेत त्यांना जमीन कसण्यासाठी काही भाडेतत्वावर शासनाचा जो काही आहे तो त्यांना यापुढे त्यांना पोट भरण्यासाठी, त्यांना उदरनिर्वाह करण्यासाठी भूमिहीन जे लोक आहेत, बेघर लोक आहेत, त्या लोकांना शासनाने ती जमीन भाडे प तत्वावर त्या ठिकाणी देण्यात येण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहे. आणि जे ह्या सरकारने जो जी आर काढलेला आहे त्याचे आम्ही सामूहिक या ठिकाणी होळी करणार आहोत की जो कायदा बदलण्याचं काम हे सरकार मुद्दाम हे करत आहे.
साहेब, आपण कायद्याचे तज्ज्ञ आहात, जाणकार आहात. एकीकडे गोरगरिबांचे घरं उद्ध्वस्त करायचे, त्यांना रस्त्यावर आणायचं, दुसरीकडे त्याच जमिनी आणि त्यांच्या घशात घालायचा हा सरकारचा प्रयत्न आहे. याकडे कायदेतज्ञ आणि सामाजिक संघटना या नजरेतून आपण कसं बघता?
या ठिकाणी गेल्या चाळीस वर्षापासून जर आपण पाहतो की या अदानी अदानी असेल, धनदांडग्या लोकांनी, मंत्रालयाच्या ट्रस्टच्या लोक ट्रस्टने अनेक प्रकारच्या मेडिकल कॉलेज, शाळा कॉलेजसाठी यांनी जे काही गावठाण जमीन आहे, जे काही गायरान जमीन आहे, ते ह्या लोकांनी यांच्या कमी पैशामध्ये ट्रस्टसाठी खरेदी केलेली आहे. तर हा एक प्रकार असा आहे की गरिबाला रस्त्यावर आणायचं आणि श्रीमंताने त्या ठिकाणी मोठे मोठे भूखंड या ठिकाणी बांधायचं आहे, असं या ठिकाणी या शासनाचा मानस आहे. धारावी झोपडपट्टी असेल किंवा या औरंगाबाद शहरामध्ये आपण पाहतो की अतिक्रमण काढण्याचं काम चालू आहे. ज्यावेळेस तुम्ही अतिक्रमण काढता त्यावेळेस त्या लोकांना पर्याय म्हणून जागा उपलब्ध करून देणं ही खास शासनाची जबाबदारी आहे.